कोल्हापुरातील आपटेनगर इथल्या महालक्ष्मी मैदानावर सुरू केलेल्या आर्चरी म्हणजेच धनुर्विद्येच्या मैदानाला अज्ञातांनी टार्गेट केलं. रविवारी रात्री 11च्या सुमारास या मैदानावरील आर्चरीचे स्टँड आणि 3 टार्गेट पेटवून देण्यात आले. हा प्रकार काही मद्यपींमुळे झाल्याची शक्यता आहे. या प्रकरणी पोलिसांनी सखोल चौकशी करणं गरजेचं आहे. कोल्हापुरातील अनेक मैदानं म्हणजे ओपन बार झाली आहेत. रात्रीच्या वेळी मद्यपी सर्रास मैदानावर पार्ट्या करत असतात. त्यातून बिडी किंवा सिगरेट ओढताना मैदानावर काडेपेटी किंवा जळकं थोटूक टाकलं जातं आणि त्यातून आग लागते. तर काही मुजोर मद्यपी मैदानावरील सार्वजनिक साहित्याची नासधूस करतात आणि याची प्रचिती पुन्हा एकदा आली. रविवारी रात्री काही अज्ञात लोकांनी आपटेनगर इथल्या महालक्ष्मी मैदानावरील आर्चरी स्टँड आणि टार्गेट पेटवून दिलं. गेल्या 5 वर्षांपासून या मैदानावर सुमारे 25 खेळाडू धनुर्विद्येचा सराव करतात. आज सकाळी सरावासाठी मैदानावर आलेल्या खेळाडूंना धनुर्विद्येचं साहित्य जळाल्याचं दिसून आलं. त्यामुळं या खेळाडूंनी संताप व्यक्त करत अशा समाजकंटकांविरोधात पोलिसांनी तीव्र कारवाई करावी अशी मागणी केली. गेल्या काही वर्षांपासून या मैदानाला ओपन बारचं स्वरूप आलंय. रात्रीच्या वेळी येणाऱ्या मद्यपींकडून अरेरावीचे प्रकार घडतात. त्यातूनच आर्चरी स्टँड आणि टार्गेट जाळल्याची शक्यता आहे. आता अशा महत्त्वाच्या मैदानांवर सुद्धा CCTV बसवण्याची गरज आहे.